राज्यसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याने राज्यभरात पडसाद उमटायला आता सुरुवात झाली आहे नाशिक रोड देवळेली कॅम्प बाजारात भी देखील भीम यांनी सर्व समाजाच्या वतीने अमित शहा यांच्या विरोधात आज आंदोलनं केली यावेळी काही काळ ठिये आंदोलन देखील करण्यात आलं दरम्यान भीम अनुयायी यांच्याकडून नाशिकरोड देवळेली कॅम्प परिसरातील सर्व दुकाने बंद ठेवून कडकडीत बंद पाळण्यात आला पडत आपल्या मुलाला वाचून ती बाथरूम मध्ये पळाली तर पोलिसांनी तो बाथरूम तोडून त्या महिलाला मारलं आज माझ्या समाजाच्या लेडीज वर इतकी अवस्था खराब झाली बीजेपी सरकार फक्त तोंड बघत आज ज्या मुलाचा सोमनाथचा मर्डर केला तो शिक्षक मुलगा एलएलबी करत होता आज समाजाचे मुलं शिकायला लागले तर त्यांना मध्ये मारून टाकण्यात आले आमचं रक्त का उसळतं याच कारण उसळतं आणि आज, आज आमिषाने राजीनामा नाही दिला तर हे असंच पेटत राहीन महाराष्ट्र मी तमाम समाजाला एकच बोलतो मी एक समाजाच्या वतीने बोलतो का जे परभणी मध्ये घडलं ते कुठं घडावं नाही म्हणून महाराष्ट्रामध्ये ही दंगल झाली आणि बी जे एक चाल आहे ई व्ही मी विरोधात काम करायला लागलं तर आम्हाला दुसऱ्या कामामध्ये व्यस्त करते आम्ही इकडं बिझी असलो तर आमच्या दुसऱ्या समाजावर हे करते बाबासाहेबांना दगड फाकायचं कारण एकच झालं का ईव्ही वरचा मुद्दा त्यांनी दुसऱ्या मारून घेतला त्यांना ये नकोय त्यांना फक्त एवढं आहे का समाजाचा मुलांवर अत्याचार कसे होईल आणि कुठं ते मुलं जेलम जाऊ आम्ही जेलमध्ये पण आता जायला तयार आहे जर मोदींनी राजीनामा नाही दिला मी परत सांगतो या पोलिसांसमोर आणि न्यूजवाल्यांसमोर सांगतो मोदींनी जर राजीनामा नाही दिला तर परत ह्या महाराष्ट्रामध्ये आग लाग आंबेडकर जनतेची अनेक सच्चा कार्यकर्ते प्रत्येक वर्षी काही ना काही या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी जनतेविरुद्ध षडयंत्र रचलं जातं त्याचप्रमाणे आज देखील काही दिवसापूर्वी परभणीमध्ये या भर चौकामध्ये असलेलं संविधान एक माते फिरू फोडतो आणि त्याच्या निषेधार्थ आंबेडकर जनता रस्त्यावर उतरते तर या महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी यंत्रणा राबवण्यात येते पोलिसांची पोलीस आपले काम करतात असं म्हणतात पण पोलिसांना ज्या पद्धतीने त्या लोकांवरती अमानुष पद्धतीने जो अत्याचार केलेला आहे तो आमच्या आंबेडकरी जनतेला सहन झालेला नाही आहे त्यामुळे त्या एका त्या आमच्या कार्यकर्त्याला जो शिक्षित कार्यकर्ता आहे ज्या ज्याने एल एल बीच्या तिसऱ्या वर्षाला तो शिकत आहे आणि ज्या पद्धतीने पोलीस त्या कार्यकर्त्याला मारहाण करता आणि त्याचा खून होतो त्या खुनाच्या निषेधार्थ आज आम्ही या आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरलेली आहे त्याचप्रमाणे ही घटना घडते नाही घडते कालच्या संसद भवनेमध्ये राज्यसभेमध्ये देशाचे गृहमंत्री विद्वान मंत्री ज्यांना काही घटना मधल्या त्यावेळेला त्यांना तडीपार केलेलं होतं पण ईव्हीएमचा मुद्दा संपवण्यासाठी ईव्हीएम ची चोरी संपवण्यासाठी ज्या पद्धतीने ईव्हीएमच्या माध्यमातून हे सरकार या ठिकाणी स्थापित झालं आज ते कोणाला घाबरत नाहीये हा संदेश त्यांनी कालच्या भाषणातून दिलेला आहे की जर बाबासाहेब नुसते आंबेडकर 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 म्हणण्याऐवजी जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असत तर तुम्हाला सात जन्मापर्यंत सात जन्मापर्यंत जे तुमचे पाप मिटले असते पण माझं मोदी मोदींना हे हे सांगणं आहे की जरी तुम्ही असं स्टेटमेंट दिलेला असेल पण ही जनता ही आंबेडकरी जनता हे सहन करणार नाही आज जरी तुम्ही माध्यमातून या देश सरकार हातात घेतलेलं असेल आम्हाला अमान्य आहे आम्ही त्यांच्या समस्त आमच्या आंबेडकरी जनतेच्या वतीने या सर्व भारतीय नागरिकांच्या वतीने ज्यांच्या आंबेडकर आहे ज्यांच्या मनामध्ये त्यांच्या स्वतः स्वतःवर देखील त्यांचा अधिकार आहे अशा बाबासाहेबांचा जर आम्ही आपण खपून घेणार नाही म्हणून आज समस्त जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे मी समस्त जनतेच्या वतीने मोदी दरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो हातात घेऊन अमित शहा आणि भाजप सरकारच्या विरोधात घोषणाबाजी आणि थिय आंदोलन करत या घटनेचा निषेध नोंदवण्यात येत आहे तुषार ढेपले अटल न्यूज नाशिक रोड